नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन जाहिरात दररोज डेली बेसिसवरती बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, Organic Farming Research and Training Centre, Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत, काय लागणारे पात्रता, सर्व सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, हा जो काही गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट असणार आहे, नॅशनल फार्मिंग गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा हा जो काही प्रोजेक्ट असणार आहे, त्या प्रोजेक्ट अंतर्गत ही भरती प्रक्रिया असणार आहे. त्याचबरोबर यासाठी पदे कोणती असणार आहे, इथे बघा, रिसर्च असोसिएट, त्याचबरोबर young professional, agricultural assistant, lab assistant आणि क्लर्क लिपिक या पदासाठी ही भरती असणार आहे. त्यासाठी काय क्वालिफिकेशन लागणार आहे, पदे किती असणार आहे, सर्व सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, इथे बघा, हे जे पद असणार आहे क्लर्क, यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी एक असणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे, any graduate degree from the recognise university, म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. मात्र तुमचं M S C I T किंवा तुमचा कम्प्युटर कोर्स कंप्लीट असणे गरजेचे असणार आहे. मराठीचे तुम्हाला तीस वर्ड्स पर मिनिट आणि इंग्लिशचे तुम्हाला चाळीस वर्ड्स पर मिनिट हा तुमचा टायपिंग स्पीड इथे लागणार आहे. त्याचबरोबर इथे त्यांनी पेमेंटसुद्धा मेन्शन केले, अठरा हजार रुपये पर मंथ इतकी तुमची यामध्ये सॅलरी राहणार आहे. त्याचबरोबर इथे डिझायरेबल क्वालिफिकेशन असणार आहे. हे मित्रांनो क्वालिफिकेशन तुमचे नसेल तर सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, मात्र हे क्वालिफिकेशन तुमचे असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जाणार आहे. हे क्वालिफिकेशन काय बघा, higher qualification, relevant experience and typing computer knowledge is preferable, यामध्ये तुम्हाला प्रेफरन्स दिला जाणार आहे. त्यानंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे lab assistant, number of vacancy एक असणार आहे. बी एस सी ॲग्री तुमचं झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा ऑर इक्विव्हॅलंट डिग्री तुमच्याकडे असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा तुमच्याकडे diploma in agri from recognise university हा जरी असेल तुम्ही तरी तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. अठरा हजार रुपये तुमची इतकी सॅलरी राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे ॲग्रिकल्चरल असिस्टंट, दोन वॅकन्सी यामध्ये असणार आहे. बी एस सी ॲग्री यामध्ये सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. अठरा हजार रुपये पर मंथ इतकी सॅलरी यामध्ये तुमची राहणार आहे. त्यानंतरचे जे पद असणार आहे ते पद मित्रांनो इथे मेन्शन केले आहे यंग प्रोफेशनल, हे पद असणार आहे. बी एस सी ॲग्री झाले असेल तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा तुमचं डिग्री फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी यामध्ये असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तीस हजार रुपये पर मंथ इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. Higher qualification with appropriate experience will be preferable, म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जाणार आहे. त्यानंतरचे जे पद असणार आहे यामध्ये ते असणार आहे रिसर्च असोसिएट, एक वॅकन्सी असणार आहे. इथे बघा, तुमची पी एच डी झाली असेल ॲग्रीमध्ये किंवा तुमची एम एस सी झाली असेल इन ॲग्री, इन ॲग्रोनॉमी किंवा सॉईल सायन्स यामध्ये तुमचं झालं असेल एम एस सी तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. सॅलरी जी असणार आहे मित्रांनो चोपन्न हजारापासून एकोणपन्नास हजार इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एच आर ए रेंटल अलाउन्ससुद्धा मिळणार आहे. त्यामुळे सॅलरी यामध्ये चांगल्या लेवलची असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. यासाठी मित्रांनो अर्ज कुठे करायचा आहे? अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. यामध्ये तुमची सिलेक्शन जे असणार आहे मित्रांनो इंटरव्ह्यूच्या बेसिसवरती असणार आहे. कोणत्याही प्रकारची एक्झाम तुम्हाला यामध्ये द्यायची नाही आहे. तुम्हाला अर्ज कुठे सबमिट करायचा आहे हा असणार आहे मित्रांनो अर्जासाठी ॲड्रेस. या ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज हा मित्रांनो तुम्हाला चार जुलै दोन हजार पंचवीस ही अर्जाची शेवटची तारीख राहणार आहे. त्या तारखेच्या तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. अर्जाचा फॉर्मॅटसुद्धा त्यांनी खाली मेन्शन केला आहे. त्याचबरोबर तुमचे दहावीचं मार्कशीट, बारावीचं मार्कशीट, तुमचं डिग्रीचं मार्कशीट, त्याचबरोबर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, त्याचबरोबर कम्प्युटर स्किल्स हे सर्व डॉक्युमेंट त्या फॉर्मला अटॅच करून तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तो फॉर्म सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर यासाठी तुमचं एज लिमिट किती लागणार आहे? कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस वर्ष हे ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी असणार आहे. त्रेचाळीस वर्ष हे ओ बी सी, त्याचबरोबर S C S T N T कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वर्ष असणार आहे आणि पंचेचाळीस वर्ष हे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी असणार आहे. त्याचबरोबर इतर सर्व सविस्तर माहिती त्यांनी या पी डी एफमध्ये प्रोव्हाइड केली आहे. इथे बघा, हा असणार आहे अर्जाचा नमुना. याच अर्जाच्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घेऊन अर्जाचा नमुना एकदा सविस्तर भरा. त्यानंतर वर सांगितलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सेंड करायचा आहे किंवा तुम्ही पोस्टाने सुद्धा अर्ज यामध्ये सेंड करू शकता. त्याचबरोबर ही जी भरती मित्रांनो असणार आहे ही कॉन्ट्रॅक्ट स्वरूपाची भरती असणार आहे. कॉन्ट्रॅक्ट स्वरूपाचा जो काही तुमचा पिरियड असणार आहे मित्रांनो तो सिक्स मंथचा यामध्ये कॉन्ट्रॅक्ट स्वरूपाचा पिरियड असणार आहे. तो पिरियड नंतर तुमचा एक्सटेंड होण्याची शक्यता यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसलाही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारचा नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.